ladki bahin yojana आणि या योजनेचा 12वा हप्ता आणि 13वा हप्ता दोन्ही हप्ते एकत्रित मिळण्याचे म्हणजे त्याला आपण म्हणूयात संकेत आहेत का किंवा तशा काही शक्यता आहेत का? समजा जर काही कारणानिमित्त हप्ता पुढे गेला तर आता लक्षात ठेवा, हप्ता मिळण्यासाठी आपल्याला खूप कमी दिवस उरलेले आहेत, कारण की आज 25 तारीख आहे आणि बघा आता जवळपास जे आहे लक्षात ठेवा की वितरणाची जी काही म्हणजे शक्यता आहे तर ही पुढच्या 3 दिवसामध्ये क्लिअर होणार आहे. 3 दिवसामध्ये जर अपडेट आली, आता सध्या आधिकारिक पद्धतीने म्हणजे एकदम त्याला आपण म्हणूयात की राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे किंवा सरकारकडून कोणत्या प्रकारची आधिकारिक माहिती पुढे आलेली नाही, त्यामुळे पुढील 3 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये म्हणजे खास करून कोणत्या दिवसामध्ये तेही मी तुम्हाला सांगतो. बघा पुढच्या जे काही आपल्या काही तारखा आहेत म्हणजे जसं की हे बघा 26, 27 आणि 28 म्हणजे उद्या परवा आणि त्याच्यानंतर जर समजा वितरण जर का त्या संदर्भात कोणतीही ठोस बातमी पुढे आली नाही तरच आपला हप्ता जो आहे लक्षात ठेवा जुलै महिन्यामध्ये जाऊ शकतो. पण एक गोष्ट ते लक्षात ठेवा की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हमेशा सरकारने असं करू नये त्या संदर्भात आपण आवाज उठवत आहोत आणि आपल्या चॅनलवर अगदी खात्रीलायक अपडेट दिले जातात. आणि त्याचप्रमाणे बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी विचारलेला एक कॉमन प्रश्न की त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी अशा प्रकारच्या न्यूज पण पाहिलेल्या आहेत की 12वा आणि 13वा हप्ता एकत्रित मिळणार का, तर या संदर्भात अगदी कमी मुद्द्यामध्ये किंवा कमी शब्दामध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा 12वा आणि 13वा हप्ता एकत्रित मिळणार का, आता मी तर पहिलं तर म्हणेन पहिलं 12वा तर मिळू द्या, बरोबर, 12वा तर मिळू द्या, 13वा आपल्याला काय व्हायलं, सरकार काय करतं 12व्याच्या वेळ ज्या महिना द्यायला जिथे द्यायला पाहिजे तर 13व्या महिन्याची तारीख आल्या तरी पण 12व्या महिन्याची भेटत नाही, अशा प्रकारचं सध्या चालू आहे. तर ते थांबवायला पाहिजे, कोणीतरी याची दखल घ्यायला पाहिजे आणि वेळेच्या वेळी याचं वितरण व्हायला पाहिजे. आता पुढील बघा 26, 27 आणि 28 या 3 दिवसाच्या आत कुठल्याही पद्धतीने वितरण व्हायला पाहिजे असं आपल्याला अपेक्षित आहे आणि सर्वांनाच वाटतंय. तुम्हाला वाटतंय ना की ज्या महिन्याचं त्या महिन्यामध्येच वितरण व्हायला पाहिजे. आता काही लोकांना असं पण वाटतं आहे की जसं की मध्य प्रदेशमध्ये केलेलं आहे बघा, आणि ही बातमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पहिल्यांदा सांगितली होती तुम्हाला की बघा मध्य प्रदेशच्या लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर सांगितलेलं आहे की हर महिने के 10 तारीख जी आहे म्हणजे प्रत्येक महिन्याची 10 तारखेलाच तिथे जे आहे त्यांच्या लाडकी बहीण योजनेच्या खात्यावर पैसे मिळतात. पण आपल्या इकडं तसं होत नाही. आपल्या इकडं कसं व्हायला म्हणजे पुढे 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 थोडक्यात चाललंय वितरण, ही बाब आपण समजून घ्यायला पाहिजे. बघा आता आपला मुद्दा आहे की दोन्ही हप्ते जे आहेत हे एकत्रित मिळणार का, म्हणजे 12वा आणि 13वा, तर दोन्ही हप्ते तुम्ही जे म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल समाज माध्यमांमध्ये की 2 हप्ते एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. तर यावर मी तुम्हाला सांगणार आहे की बघा 2 हप्ते एकत्रित मिळणार का, माझं तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो बघा, काही जर आपल्या इकडे तिकडे मी तुम्हाला 12 दिवसापूर्वीच अगोदर आपल्या चॅनलच्या व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन पहा, 12 दिवसाच्या अगोदरच, म्हणजे आता तर समजा महिना संपायला आणखी 5-6 दिवस बाकी आहेत, तर आपण संपूर्ण विचार केला तर एक 10-20 दिवसाच्या अगोदरच मी तुम्हाला याचा अंदाज सांगितला होता की महिना जो आहे पुढे जाऊ शकतो, म्हणजे जुलैमध्ये. पण आपण जर हमेशाच आपणच जर म्हणलं की महिना पुढे जाणार पुढे जाणार, तर नक्कीच सरकार तसं करणार. त्यामुळे आपण जे अंदाज होता तुमच्या मनामधला जो डाऊट होता तो मी अगोदरच क्लिअर केला होता. ज्यांना समजलं त्यांनी लगेच ओळखून घेतलं होतं. परंतु एक मुद्दा इथे लक्षात ठेवायला पाहिजे की मग असंच प्रत्येक वेळेस करणं योग्य आहे का? नाही, सरकारने वेळेवर वितरण करावं हीच विनंती आहे. 2 हप्ते एकत्रित मिळणार का? तर त्याचं उत्तर स्पष्ट सांगतोय बघा. म्हणजे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं आहे की नाही नाही मग बरं झालं बाबा, 3 हप्ते आम्हाला म्हणजे 3000 रुपये आम्हाला एकत्रित मिळतील. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुणालाही उगाच विनाकारण आपण आशेला लावत नाही, जे आहे ते स्पष्ट, मग पुढच्या व्यक्तीला ते आवडू किंवा नाही आवडू, मुद्दा आहे की आपण जे आहे ते प्रामाणिक आणि स्पष्ट जे आहे अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. तर 12वा आणि 13वा हप्ता एकत्रित येणार नाही हे मी तुम्हाला सांगायलो आहे. बघा, 12वा आणि 13वा हप्ता एकत्रित येणार नाही. जर समजा मी परत सांगायलो आहे तुम्हाला, आज जर 25 तारीख आहे, आता पुढच्या जर का 26, 27, 28 या 3 दिवसामध्ये वितरण नाही झालं तर या उरलेल्या 2 दिवसामध्ये वितरण होण्याची ऑब्व्हियसली शक्यता फार कमी आहे. आणि या संदर्भात तुम्हाला मी सांगितलं आहे की पडताळणी चालू आहे उत्पन्नाच्या आधारावर, त्यामुळे वितरण पुढे पुढे चाललेलं आहे. काही फिक्स झालं नाही सरकारचं की दरवेळेस पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच मिळेल, पण पुढील 3 दिवसामध्ये वितरण नाही झालं तर जुलैमध्ये वितरण जाणार आहे. आणि जुलैमध्ये वितरण 2 महिने म्हणजे जुलैमध्ये 2 हप्ते मिळणार का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त जूनचाच हप्ता जुलैमध्ये मिळेल. हे जे आहे ते मी तुम्हाला स्पष्ट सांगायलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून 2 हप्ते एकत्रित मिळणार का या प्रकारचा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल तर तो क्लिअर केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, सरकारने ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यात करावं किंवा मध्य प्रदेशमध्ये जशा प्रकारे तिथे चालू आहे की बाबा 10 तारखेलाच प्रत्येक महिन्याचे वितरण होतं, तर त्या पद्धतीने काहीतरी व्यवस्था करावी जेणेकरून लाडक्या बहिणीला त्यांचा हप्ता वेळेवर पोहोचेल आणि तो हप्ता काहीतरी योग्य कारणासाठी त्या लाडक्या बहिणी त्याचा उपयोग करू शकतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, पण नक्कीच सरकार याची दखल घेऊन येणाऱ्या टायमामध्ये आणि वितरण जे आहे वेळेवर सुरू करण्याची व्यवस्था करेन. किमान महिन्याचं ज्या महिन्याचं वितरण त्याच महिन्यामध्ये करण्याची तरी किमान व्यवस्था करेल आणि वितरण पुढे पुढे जाणार नाही. म्हणजे 26, 27, 28 यामध्ये काहीतरी चांगला संकेत सरकारकडनं मिळेल अशी आपण शेवटी अपेक्षा करूयात. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा, प्रत्येक कमेंट्सला मी उत्तर देतो. धन्यवाद.